नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आजमध्ये तुम्हाला कोणते पॉईंट्स क्लिअर करायचे आहेत तर त्याच्या संदर्भामधील आपली ही टार्गेट सिरीज आहे ती चालू आहे. तर ही टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा जे कोणी देणार असतील दोन हजार चोवीसमध्ये तर त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज जी आहे ती चालू आहे. आणि जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये देखील जर परीक्षा देणार असाल तर दोन हजार चोवीसचं current affairs तुम्हाला करून जाणं कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे तुम्ही टार्गेट सिरीज बरोबर स्टिक राहा, म्हणजे कोणते कोणते पॉईंट झालेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये त्याचा एक तुम्हाला लेखाजोखा जो आहे तो टार्गेटच्या माध्यमातून तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, तर जास्तीत जास्त व्हिडिओला तुम्ही लाईक करत चला आणि आता फक्त विचार करत राहू नका, पुस्तक हातामध्ये घ्या आणि वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा, कारण सिलेबस अत्यंत व्हास्ट आहे करंट अफेअरचा. फक्त चार पाच दिवस वाचून करंट अफेअरचा सिलेबस तुमचा कव्हर अप होणार नाही, आत्तापासूनच वाचायला सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी आहे आपला एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतचा. तर लक्षात ठेवा, हा टार कालावधी जर एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी तुम्हाला सांगितलेला असला तरी सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये आता टाइम जो आहे तो वाढवावा लागणार आहे, कारण सिलेबस जो आहे तो अत्यंत व्हास्ट आहे आणि आपल्याकडे टाइमचं लिमिटेशन आहे करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी. आपण दिवस दिवसभर त्या विषयाला आपण वेळ नाही देऊ शकणार. दररोज आपल्याला एक ते दीड तास जो आहे हा करंट अफेअरच्या तुम्हाला टायमिंग तुम्हाला द्यायचा आहे आणि वेळ प्रसंगी तर अर्धा तास, म्हणजे जास्तीत जास्त एक दोन तास तुम्हाला पर डे तरी इथं तुम्हाला वेळ जो आहे तो करंट अफेअरसाठी तुम्हाला द्यावा लागेल. कमीत कमी एक तास, जास्तीत जास्त दोन तास, आणि बाकीचे जे वेळ आहे तो मग तुम्हाला इतर विषय सुद्धा करावे लागणार आहेत. त्याच्यामुळे सिलेबस हा अत्यंत वास्ट आहे आणि जवळपास एक दीड वर्षाचं current affairs आपल्याला करून जाणं कंबाईनच्या परीक्षेला कंपल्सरी गरजेचं राहणार आहे. तर त्याच्यामुळं सिलेबस जो सखोलपणा जो आहे सिलेबसचा तो विचारात घेता जरा थोडंसं लवकरात लवकर गांभीर्यपूर्वक ह्या विषयाकडे तुम्हाला बघायचा तुमचा दृष्टिकोन जो आहे तो लवकरात लवकर चेंज करून घ्या. तर काय संपवायचं आहे, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत सहा महिन्याच्या त्या संपवायच्या आहेत. ॲटलीस्ट सहा महिन्याच्या तरी तुम्हाला करंट अफेअर्सच्या टार्गेटच्या माध्यमातून आपण क्लिअर करून देणारच आहे. ठीक आहे, आणि आता कधी टाइम टाइम टेबल कधी येते किंवा कधी एक्झाम होते त्यानुसार आपण पाठीमागचे सुद्धा तुमचे आपण क्लिअर करून घेणारच आहोत. पण सहा महिन्याचं तरी तुमचं हे कुठले कुठले करंट अफेअर झालेले त्या सिरीजच्या माध्यमातून पूर्ण तुमचे होऊन जातील टार्गेटच्या माध्यमातून. आणि याची लेक्चर सिरीज सुद्धा लवकरच घेऊन येणार आहे, जेणेकरून डीपमध्ये जे असतील ते सगळे तुम्हाला ॲट ए टाइम परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड असेल, सगळे आपण जे आहे ते कव्हर अप आपल्या चॅनलवरती करणार आहोत. त्याच्यामुळे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. तर संदर्भ सूचक कुठले वापरायचे, सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ ज्या आहेत त्या तुम्हाला वापरायच्या आहेत जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. ठीक आहे, तर या जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. तिथून तुम्ही या पीडीएफ ज्या आहेत ते घेऊ शकता, मराठीमध्ये आपण बनवलेल्या आहेत. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे. तर आज काय वाचायचं बघा, आता आपला पुरस्कार हा जो चॅप्टर आहे तो चालू आहे, महत्त्वाचे पुरस्कार सिम्प्लिफाईड मधून, सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचं बघा, ऑस्कर पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस, साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार दोन हजार तेवीस, प्रिझकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार चोवीस. आता हे झाले महत्वाचे, म्हणजे लॉंगमध्ये आर्टिकल जे आहे ते कव्हर अप केलेले आहेत. आता हे संक्षिप्त पुरस्कार आहेत, म्हणजे हार्डली एक एका पॅरेग्राफमध्ये सगळे पुरस्कार तुम्हाला वाचायला पाहायला मिळतील, दोन ते तीन पेजेसमध्ये हे संपून गेलेले आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे कुठले कुठले आहेत बघा संक्षिप्तमध्ये. तर नीता अंबानी यांना beauty with a purpose humanitarian award जो आहे तो मिळालेला, तर याची माहिती वाचून घ्या. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस, नाट्य परिषदेचे पुरस्कार नाशिक शाखा, इराइस इरास्मस प्राइज दोन हजार चोवीस, बॉब जोन्स पुरस्कार दोन हजार चोवीस, रोमेन रोलँड बुक प्राइज, कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार, सुनील मित्तल यांना ब्रिटनचा नाईटहूड, महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार, स्क्रीन ॲक्टर्स गिल्ड पुरस्कार दोन हजार चोवीस, शशी थरूर यांना फ्रान्सचा सर्वोच्च सन्मान महामना पुरस्कार, वरिंदर सिंग विशिष्ट सेवा पदक, गव्हर्नमेंट टेक पुरस्कार. त्याच्यानंतर आहे के पी पी नांबियार पुरस्कार, के पी पी नांबियार पुरस्कार, लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार, wild life photographer of of the year, Arun Kale यांना गायतोंडे पुरस्कार, डॉक्टर बीना मोदी यांचा स-, यांचा सन्मान मोदी, लक्षात ठेवा, डॉक्टर बीना मोदी यांचा सन्मान. ठीक आहे, नंतर केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक, डॉक्टर मोहन धारिया राष्ट्र निर्माण पुरस्कार, पी टी उषा यांना जीवनगौरव, आशा भोसले पुरस्कार, शिवसन्मान पुरस्कार, नंतर ब्लॉवॅटनिक अवॉर्ड, अविनाश साबळेला अतिविशिष्ट सेवा पदक, स्कोप इमिनन्स पुरस्कार, आसाम वैभव पुरस्कार, Indian Academy of Medical Sciences Academy पुरस्कार आणि फेलोशिप, जियानी इन्फॅन्टिनो यांचा सन्मान, बराक ओबामा यांना पुरस्कार, डॉक्टर जगदीशचंद्र बोस पदक, त्याच्यानंतर कुपेयू कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार, एम एस स्वामीनाथन पुरस्कार, संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस, दिव्याकृती सिंग राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस, आलिया भटचा सन्मान, बोराडे यांना जीवनगौरव पुरस्कार, उत्तर प्रदेश गौरव सन्मान, विश्वकर्मा पुरस्कार दोन हजार तेवीस, रोमोलो राम यांना भारत सरकारने नुकताच पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेला आहे, वॉटर वॉरियर पुरस्कार, वामनराव पै जीवनगौरव पुरस्कार, राष्ट्रीय क्रिएटर्स पुरस्कार आणि उत्तम कांबळे यांना कर्नाटकचा पुरस्कार. तर हे एकदम संक्षिप्तमध्ये पुरस्काराची माहिती जी आहे ही तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मध्ये जे आहे ते तुम्हाला वाचायला मिळेल, त्याच्यामुळे व्यवस्थित एकदा हे वाचून घ्या क्लिअर केअरफुली. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो आपला जो परिक्रमाचं मासिक सुरू आहे हे एप्रिल पर्यंत आपण सगळे जागतिक घडामोडी आपण संपवलेले आहेत. आता तुम्हाला मे दोन हजार चोवीसचं जे आहे ते मासिक घ्यायचं आहे परिक्रमाचं आणि त्याच्यामधून ह्या ज्या जागतिक घडामोडी आहेत डिटेलमध्ये ह्या व्यवस्थित वाचायच्या आहेत. ओके, तर गाझामध्ये शस्त्रविराम करण्याचा ठराव संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमध्ये मंजूर. व्लादिमीर पुतीन हे पाचव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष, बेकायदेशीर स्थलांतराचा धोका, भारत आणि ब्राझील यांच्यात पहिला दोन प्लस दोन संवाद, सायमन हॅरिस आयर्लंडचे सर्वात तरुण पंतप्रधान, जी फोर राष्ट्रांच्या वतीने भारतातर्फे युएनएससी राष्ट्रांच्या सुधारणासाठी तपशीलवार मॉडेल सादर, पंतप्रधान मोदींचा भूतान दौरा, समुद्रतळीय खाणकाम स्पर्धेत श्रीलंकेसह भारताचा समावेश, संयुक्त राष्ट्र आमसभेने एआयवरील ऐतिहासिक ठराव स्वीकारला, भरडधान्यांच्या आंतरराष्ट्रीय वर्षाचा समारोप, दक्षिण चीन समुद्रात भारताचा फिलिपिन्सला पाठिंबा, कचतीवू बेट, मॉस्कोमध्ये भीषण दहशतवादी हल्ला, Unite aware platform, BIMSTEC संधीला नेपाळच्या कनिष्ठ सभागृहाची मंजुरी, अरुणाचल प्रदेशावरील चीनचा दावा भारताने फेटाळला, भारताकडे सितवे बंदराचे ऑपरेशन्स नियंत्रण, इराण इस्रायल संघर्ष, त्याच्यानंतर भारत मॉरिशस दुहेरी कर टाळण्याच्या करामध्ये सुधारणा. तर हे मेच्या मासिकमध्ये तुम्हाला परिक्रमाच्या हे तुम्हाला सापडून जाईल जागतिक घडामोडी या चॅप्टरमध्ये, जागतिक या चॅप्टरमध्ये. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जरा व्यवस्थित केअरफुली वाचा. हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आपल्याला. हार्डली तो एक एक सात ते सात पेजेस होतील. जर शांत डोक्याने तुम्ही वाचलं, एकदा व्यवस्थित वाचून काढा लक्ष देऊन, नंतर पुन्हा रिकॉल केलं तर एक तुम्हाला हे गोष्टी ज्या असतील त्या समजून जातील. मात्र वाचल्याशिवाय ह्या गोष्टी जमणार नाहीत, त्याच्यामुळे वाचायला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर जे के टुडेच्या ज्या पीडीएफ मराठीमध्ये आपण ज्या बनवलेल्या आहेत जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता रोज वाचायचे म्हणजे वाचायचे आहेत. कारण चार हजार प्लस प्रश्न जे आहेत हे तुम्हाला कम्प्लिटली आपण मराठीमध्ये तुमच्यासाठी बनवून अवेलेबल तुम्हाला करून ठेवलेले आहेत. तुमचं बऱ्यापैकी ते वर्क जे आहे ते वाचवलेलं आहे आणि कम्प्लिटली मराठीमध्ये अवेलेबल आहे. महत्त्वाचा सोर्स आहे J K today plus simplified and plus परिक्रमा. हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तरी सुद्धा तुमचा करंट अफेअरचा स्कोर हा चांगल्या प्रकारे येऊ शकतो. त्याच्यामुळं व्यवस्थित सोर्सेसशी स्टिक राहा आणि याच्या जर पीडीएफ तुम्हाला हव्या असतील तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्कीच तुम्ही जाऊन तिथून पीडीएफ सगळ्या घ्या आणि पंचवीस ते तीस प्रश्न रोज न चुकता तुम्हाला वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. चॅनल सर्वांना सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.